दिंडोरी तालुक्यातील सोनजांब येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत द्वितीय सत्रातील पालक मेळावा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रावसाहेब जाधव हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच प्रभाकर जाधव, माजी सरपंच तुकाराम जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका प्रीती अहिरे यांनी केले. प्रास्ताविकात त्यांनी शालेय कामकाजाचा आढावा दिला. यावेळी शाळेतील उपशिक्षक सचिन वडजे यांनी शाळेत नव्यानं सुरू करावयाच्या उपक्रमांची माहिती दिली. शाळेचा सर्वांगीण शैक्षणिक गुणवत्ता विकास साधण्यासाठी, भौतिक सुविधा परिपूर्ण करण्यासाठी पालकांनी स्वतःहून पुढाकार घेतला असून ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी देखील शाळेच्या सर्व विकास कामांसंदर्भात सकारात्मक दृष्टिकोन ठेवून येत्या काळात शाळेच्या सर्व मागण्या मान्य करण्यात येतील, असं सरपंच प्रभाकर जाधव यांनी आश्वासन दिले. शाळेत लवकरच सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धा उपक्रम 2 महिने कार्यकाळासाठी राबवण्यात येणार आहेत. तसेच BTS परीक्षेत बसलेल्या, शिष्यवृत्ती परीक्षेत बसलेल्या विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन करण्यात येणार आहे. शालेय अभ्यासात मागे पडलेल्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करून इयत्तेतील सर्व अध्ययन क्षमता प्राप्त होण्यासाठी उपक्रम राबवण्यात येणार आहे. शालेय परसबाग निर्मिती काम सुरू करण्यात आलेले असून शाळेच्या नामफलकाचं काम पालक सहभागातून होणार आहे. ग्रामपंचायत मार्फत इंटरॲक्टिव्ह डिजिटल बोर्ड तसेच सुसज्ज संगणक कक्ष निर्माण करून देण्यात येणार आहे. शाळेत पुढील शैक्षणिक वर्षापासून सेमी इंग्रजी माध्यम सुरू करण्याचा ठराव देखील एकमतानं मंजूर करण्यात आला व तसा प्रस्तावही शिक्षण विभागाकडे सादर करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या ठिकाणी क्षेत्र भेटी तसेच एकदिवसीय शैक्षणिक सहल आयोजित करण्याबाबत विचारविनिमय होऊन त्यास मान्यता देण्यात आली आहे. उपशिक्षक गोपाळ चौधरी यांनी आभार मानले. उपशिक्षिका सुवर्णा अहिरे यांनी नियोजन केले. याप्रसंगी कचरू जाधव, बाकेराव जाधव, चंद्रशेखर जाधव, विजय जाधव, गौतम बागुल, मदन बागुल, बापू दशरथ जाधव, श्रीराम जाधव, दशरथ जाधव, संदीप राऊत, गोरख बुवा, योगेश जाधव, गणेश जाधव, भाऊसाहेब जाधव, किशोर गवळी, नंदू काका, रवी बागुल, नाना बागुल, सचिन जाधव, राजाराम बागुल, शरद जाधव, बापू पुंजा जाधव, नंदू जाधव, संतोष बागुल, शंकर बागुल, राकेश लहरे, नाना जाधव आदींनी चर्चेत भाग घेतला. यावेळी पालक बहुसंख्येनं उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.